बातमी, अजित पवारांनी शरद पवारांची भेट घेतलेली आहे. YB सेंटरमध्ये दोघांची भेट झाल्याची माहिती समोर आली आहे. अजित पवार आणि शरद पवारांमध्ये तासभर चर्चा झाली. माळेगाव साखर कारखान्यासंदर्भात चर्चा झाल्याचं आता सांगण्यात आलेलं आहे. यावेळेस एक महत्त्वाची बातमी आपण बघतोय. अजित पवार आणि शरद पवारांची भेट झालेली आहे. तासभर काका पुतण्यामध्ये चर्चाही झाली. YB सेंटरमध्ये दोन नेत्यांची भेट झाल्याची माहिती समोर आलेली आहे. यावेळेस एक सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी आपण बघतोय. माळेगाव साखर कारखान्यासंदर्भात चर्चा झाल्याचं आता सांगण्यात आलेलं आहे. YB सेंटरमध्ये आज अजित पवार आणि शरद पवार यांची भेट झाली. तासभर दोघांची चर्चा झाल्याची माहिती समोर आलेली आहे. YB सेंटरमध्ये पवार काका पुतण्याची भेट अत्यंत महत्त्वाची म्हणावी लागेल. रुपाली बडवे आमच्या प्रतिनिधी आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. रुपाली, आपण बघतोय निवडणुकांच्या आधी ही अतिशय महत्त्वाची काका पुतण्यांमधली भेट होती.
नक्कीच आपण पाहत आहोत, राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी नुकतीच जे आहे ते शरद पवार यांची भेट घेतली. YB centre येथे जवळपास दोघांमध्ये 1.5 तास चर्चा झाल्याची आपल्याला प्राथमिक माहिती मिळत आहे. या संदर्भामध्ये अधिकची माहिती अशी की माळेगावचे सहकारी साखर कारखाना जो आहे त्या संदर्भात ही भेट असल्याची प्राथमिक माहिती मिळते आहे. कारखान्याचा वार्षिक सर्वसाधारण सभेची तारीख ठरवायची होती आणि त्याच्यासाठी म्हणून अजित पवार जे ते स्वतः आज YB centre इथे गेले होते. तिथे त्यांनी शरद पवार यांची भेट घेतली. दोघांमध्ये जवळपास 1.5 तास चर्चा झाल्याची माहिती मिळते. मात्र हे जरी कारण समोर येत असलं तरी सुद्धा आगामी पालिकेच्या निवडणूक आहेत, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये आपण पाहत आहोत की ही भेट तेवढीच महत्त्वाची मानली जात आहे. सध्या राज्यामध्ये अनेक ठिकाणी पूर परिस्थिती आहे, अनेक ठिकाणी अतिवृष्टी झालेली आहे. या सगळ्या संदर्भात सुद्धा या दोघांमध्ये चर्चा झाल्याची प्राथमिक माहिती.
बिलकुल बिलकुल नक्कीच. आणि आता या भेटीकडे राजकीय वर्तुळात कशा दृष्टीने पाहिलं जातं हे पाहणं देखील अत्यंत महत्त्वाचं असेल. धन्यवाद रुपाली आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.